बजेट हे सर्वसमावेशक बजेट आहे, शेतकऱ्यांसाठीचं बजेट आहे, युवा वर्गासाठीचं बजेट आहे, महिलांसाठीचं बजेट आहे आणि विशेषतः याच्यात शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे, महिला भगिनींना देखील दिलासा मिळालेला आहे आणि युवकांना देखील दिलासा मिळाला आहे. जे विकासाची खरी दिशा आहे ती पकडण्याचा निर्णय आजच्या बजेटनं झालेला आहे. विरोधकांनी किती जरी टीका केली, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटतं.
असं विरोधकांचं म्हणणं आहे की शेवटचा अर्थसंकल्प बजेट ठरणार आहे या सरकारचा. काय वाटतं?
नाही, विरोधकांनी काय बोलावं याच्यापेक्षा विरोधी पक्ष नेते बजेट मांडताना सभागृहामध्ये देखील नव्हते, त्याच्यामुळे जनतेच्या विकासाचं किती प्रायोरिटी विरोधकांना आहे हे आज महाराष्ट्राला कळलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यात जास्त काही बोलायचं नाही.
असं दुधाला भाव मिळत नाही या संदर्भात बाहेर शेतकऱ्यांनी आज आंदोलन केलं.
दुधाच्या भावाच्या संदर्भामध्ये देखील आज निर्णय झाला. 5 रुपयाची जी सबसिडी होती ती कंटिन्यू करण्याचा निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळे दूध उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांना देखील न्याय देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे.